तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्याचं पुन्हा एकदा माझ्या ट्रॅव्हल कॅम्पर व्लॉग्समध्ये मनापासून स्वागत असा. तर तुमका माहिती असा की नेहमीप्रमाणे मी तुमका कोकण एक्सप्लोर करतलोय आणि कोकण एक्सप्लोर केलेले तुमका व्हिडिओ मी दाखवतलोय, तुमच्यापर्यंत नवनवीन लोकेशन्स पोहोचवतलोय आणि तुम्ही आधीपासून आमचे व्हिडिओज बघतात ह्यात आमचा समाधान असा, कारण तुमचो महत्त्वाचा वेळ तुम्ही आमका दितात, ह्याच्यापेक्षा आमच्यासाठी काय महत्त्वाचं असू शकता तुम्ही म्हाका सांगा. तर आज आम्ही जातो केसरीमध्ये. केसरी तुमका तर माहिती असतला, केसरीमध्ये जातो आम्ही एका फार्म हाऊसवर आणि अं, तिकडचे ओनर असत अष्टांकर, जे नागपूरमधले असत ॲक्च्युली. ते पंधरा ते वीस वर्ष, अं, दहा ते पंधरा वर्ष ॲक्च्युली हैसर स्थायी झालेले असत केसरीमध्ये आणि त्यांचा हे सुंदरसा एक फार्म हाऊस असतात. त्या फार्म हाऊसवर आज मी आणि संतो दोघेच जण आज व्हिजिट करतलो. अं, तर सर्वप्रथम तुमका सांगते की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारा खूप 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 तुमचं आमका प्रेम द्या. असंच जर तुम्ही आमका प्रेम देत राहू तर आम्ही एक दिवस खूप मोठे होऊ, खूप मोठं आमचं नाव होईल आणि खूप फॅन फॉलोवर्स आमचे सुद्धा ह्या जगात होतीत. सो प्लीज व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुमका स्टेप बाय स्टेप मी सगळं सांगतोय, कसा झाला, काय झाला, कसा आम्ही कॅम्प केलो, सगळं काय केलं, सगळं तुमका सांगते. चला कंटिन्यू. तर मित्रांनो फायनली आम्ही पोचलोय अं, राजेश अष्टांकर सरांच्या फार्म हाऊसवर. अं, सर्वप्रथम sir thank you so much तुम्ही आम्हाला अं, परवानगी दिल्याबद्दल इथे व्हिजिट करण्यासाठी.
Kesari. Thank you.
अं, तर मित्रांनो आम्ही अं, अष्टांकर सरांच्या फार्म हाऊसवर आलोय. अं, इथे बघण्यासारखं बरंच काही आहे. अं, त्यांच्या बागायती आहेत आणि आम्ही त्या टॉपवर अं, उभे आहोत सध्या, जिथून आम्हाला अं,
Amboli hill station, hill station दिसतं आणि मोपा एअरपोर्ट पण दिसतं इथून.
Amboli hill station आणि मोपा एअरपोर्ट, त्या लोकेशनवर आम्ही आज सध्या उभे आहोत.
दोन्ही इथून दिसतं.
तिथून आंबोली हिल स्टेशन आणि मोपा एअरपोर्ट हे दोन्ही आपल्याला पाहायला मिळतात.
हे दोन्ही दिसतात.
अ, तर सर अ, सर्वप्रथम सांगायचं विचारायचं म्हणजे अ, किती वर्षापासून तुम्ही इथे?
इथे आम्ही दहा वर्ष झाले घर बांधलंय आणि वीस वर्षापूर्वी जागा घेतली होती.
हां काय दहा वर्षापासून, वीस वर्षापूर्वी जागा घेतली.
बरं का. मग इथे अजून अ, काही तुमचा स्टाफ वगैरे आहे का काम करण्यासाठी?
हो, माणसं आहेत खालचे, केअरटेकर आहेत.
माणसं वगैरे आहेत, केअरटेकर्स वगैरे आहेत. बरं, तर आम्ही तीन महिन्यापूर्वी इथे आलो होतो, पण आम्हाला एवढी इथली माहिती नव्हती.
हं, हं,
म्हटलं आज आम्ही कॅम्पिंगसाठी सहज निघालो, तर आम्हाला म्हटलं एक डोक्यात विचार आला की एकदा आपण इथे व्हिजिट करून बघू. आणि योगायोगाने नशिबाने सर तुम्ही आम्हाला भेटलात.
हं, हं. आम्ही कमी असतो इथे.
हा काय, तुम्ही मुंबईला असता?
हं, हं. नागपूरला असतो.
नागपूरला? अच्छा, ठीक आहे. तर सर मी काय म्हणतो तुम्हाला की आता वर अ, आम्ही गाडी घेऊन जाऊ शकतो ना, आणि कॅम्प आम्ही तिथे करू शकतो?
हो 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 हो.
अम,
इकडनंही जाऊ शकता, इथनं पण जाऊ शकता, पण तिकडनं गाडी उतरताना थोडा त्रास होतो. फोर व्हील असेल तर उतरेल.
होय ना, आपली फोर व्हीलर आहे.
हां हां हां. इथूनही जाता येतं किंवा इकडनं तुम्ही इकडनंच जा या वाटेने सर, खालून खालून.
होय ना. बाकी अ, खालूनच जायचं. बरं, इथे बाकी प्राण्यांची वगैरे भीती?
काय नाही, काय नाही, काही नाही. कोणी नसतं, कोणी नसतं.
कोणी नसतं ना? ठीक आहे sir, thank you so much.
पण सगळे पक्षी दिसतात, सगळे पक्षी प्राणी दिसतात, पण काहीचा त्रास नाही.
हो ना, त्रास नाही.
हं,
आणि आम्हालाही इथे कोणाला त्रास द्यायचा नाही आहे.
हं,
व्यवस्थित शांतपणे Camping करायचं आहे आणि अ, इथून आपल्याला घरी निघायचं आहे.
हं, हं.
Okay sir, thank you so much.
Thank you. या या इकडे एक फोटो, एक फोटो घेऊन घेऊन घे.
या ना मॅडम, या ना मॅडम, या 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 या. त्यावेळी अ, म, आपण ज्या ठिकाणी जातो तिथे लोक आधी घाबरतात, बरोबर ना?
हं,
अननोन पर्सन आहेत, कुठून आलेत काय माहिती. पण अ, सर्वात पहिली गोष्ट महत्वाची तुम्हाला सांगतो की या मॅडमांनी पहिलंच मला पाणी विचारलं की पाणी घेणार का.
हं.
<laughs> म्हणजे अ, सांगायचा उद्देश असा आहे की अ, चेहऱ्याने तर आम्ही चांगलेच दिसतो, चांगलेच दिसतो आणि चांगलेच आहोत आम्ही.
<laughs>
Thank you so much madam. आणि अ, खूप चांगलं आहे घर पण मस्त आहे, सुंदर आहे आणि चांगल्या ठिकाणावर आहे. अ, मॅडम तुमचं नाव?
ही फळबाग वगैरे दाखवा, फळबाग वगैरे.
संध्या.
संध्या,
संध्या हा आष्टणकर.
संध्या अष्टांकर. सो बघू अ, आज आपण लोकेशन पूर्ण बघूया, एक्सप्लोअर करूया आणि मग स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळं काही सांगेन. Thank you. चूल काय करताय? हेच करताय?
होय तर.
अजून लागतले दगड?
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ब्युटन गॅस आणि त्याच्यावर असता ह्यो नोझल. ओके, तर ही गोष्ट खूप महत्त्वाची असा. खंय पण जर तुम्ही गेलात, बॉन फायर जर तुमकां करूचा आसात किंवा सम सेफ्टी रिजन्स तुमकां हेची खूप गरज पडटली. सो ऑनलाईन तुम्ही ह्यो प्रोडक्ट घेऊ शकतात आणि कॅम्पिंगमध्ये खूप गरजेचा टूल असा ह्या. हो, तर आज संतोष बनवतो हा वांग्याचा भरता. वांग्याच मरे हा. <laughs>
कट करू हा. मीठ भरूया काय?
नाही, काय गरज नाही हा.
मीठ मसाला.
धर, व्यवस्थित परत आहे हा. त्यानंतर शाप कोळसो करून ठेवशीत.
हो होय. हे पुरी झाली ना? हाय.
झाली मरे शाप, जळण जायत. पुरे पुरे पुरे.
पुरी ना?
स्मोकी फ्लेवर येता ना.
चला कट करूया.
वरपर्यंत कट करून घे बरे पटापट आणि मग ते बारीक करून घे. हां नाही मुळासून काढू नको. हां का क अशी खापी मारत जा. करते कशा बारीक करून टाक, जितक्या होईल तितक्या ह्या कर. हे बघ असा, हे बघ बारीक कर पूर्ण. आता संत्या गाडीतला मसाला काढले तो
नाही नाही काढूक नाही, काढ जा जा.
काढू काय? आलं लसूण पेस्ट.
अ, असा
संत्या पॉप पितलय पिलय तू हल्ली पॉप खूप करते काय रे?
नु पिले
पुण्य पण करत जा जरा. हल्ली तू पॉप खूप करते. हा
टमाटो टाक रे.
टोमॅटो टाकू?
हम्म. मिरची टमाटो टाक. मिरची मिरची टाक.
ह्यो घेऊन ये तुमचो.
हो तापलो जातं.
तर झाला मग आता एक काम कर, आता वांगे घाल जर ते मिक्सअप कर बरोबर.
होय. हे झाला, चल. पराठे खातले का चपाती खातलं?
झाला का झाला
होय.
काय कर, चपाती करते का पराठे?
काय करूया सांग.
पराठेच कर ना, चपाती परत पीठ बीठ मळू परत वेळ जातो त्याच्यात.
ठीक आहे. ठीक आहे, चला.
पराठेच कर. थंड ना वातावरण एकदम.
हम्म, मस्त.
स्पेशल पराठा
तसं तू किती खातलं?
मग एक एक पुरे भाजून ठेवले सगळं शॉप काय.
नाही, ते परताक नाही सर. नाही तुम्ही.
सो दुपारची आता अडीच वाजलेत. संतो मस्तपैकी जेवण बनवत हा. ऑलमोस्ट जेवण आमचं झाला, फक्त ते जेवचं बाकी असा. सो आता जेवूक जाऊया. आणि सांगूचो मेन पॉईंट हे होतो की आयुष्य किती सुंदर असा, खूप म्हणजे खूप सुंदर असा आयुष्य. फक्त आयुष्य जगाक येऊ गया. टेन्शन कोणाक नसतं, टेन्शन प्रत्येकाक असता, पण आयुष्याक भरभरून जगायचा आणि आयुष्यात निगेटिव्ह लोकांपासून कायम लांब राहायचा आणि आपल्या दुनियेत जगायचा. Always have to move forward in life. Don't think bad about anyone, don't think too much about anyone. Stay busy in your work. फक्त तुमच्या कामात तुम्ही बिझी राहा, आपल्या कामाक वेळ द्या आणि आयुष्याची मजा घ्या. कॅम्प करा आणि फक्त कॅम्प करू नका तरी पहिलं चॅनलक सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलक सबस्क्राईब करा, माझ्याकडनं आयडियाज घ्या कॅम्पिंगचे. हा तो चलते हैं, अब खाने का टाइम हो चुका है, अब खाना खा लेते हैं. तर आता जेवून घेऊया मस्तपैकी. या ठिकाणी भाजी आमची तयार झालेली असा. ते माका पाहिजेच, जास्त नको रे बाबा.
खा खा.
बस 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 बस. आणि पराठा. हम्म.
इतके पराठा.
आधी एकच दे आणि भाजी जरा कमी कर रे संतोष, उगाच वेस्ट नको.
हाय. हम्म.
सीन बघा, एक नंबर लोकेशन, एक नंबर जागा, थंड वातावरण. संत्या मी करू चालू? सुरू करू का? बघूया संत्यानं आज काय नवीन रेसिपी केलेली असा, आपल्या खाल्यावर कळतला. हम्म. जबरदस्त रे संतोष, क्लासिक. मस्त झाला ना?
हम्म.
सो आता जेवण झाला, आता मस्तपैकी अर्धा तास झोपाया, शांत थंड वातावरणात झोपान मस्त एक झोप पूर्ण करून उठूया. हा संतोष चल सोएंगे थोडा टाइम.
हम्म.
टेंटमध्ये झोप नाही ना?
हम्म, करून आता.
टेंटमध्ये
हम्म.
संत्या
हम्म.
चल चल, साडेपाच झाले, उठ चल. हां चल, चटई काढते मग.
चल बरं.
सो गाईज आजच्यासाठी इतकेच पुरे. सो आम्ही आता निघालो. अं, मी तुमका दाखवणारच ते आंबोली हिल स्टेशन वगैरे, पण हयसून वरते जाऊ गया आणि फोर व्हील गाडी जाता वरते, पण म्हाका रिस्क घेवची नाही. सो मी इकडनं ह्या मधल्या वाटेतनं माझी गाडी आत घालू शकते नाही, रिस्क वाटतं म्हाका. सो कधी पण तुमका जर येवचा असं वाटलं तर ह्या जागेवर नक्की व्हिजिट करा, केसरीमध्ये फार्म हाऊसवर. अप्रतिम अशी जागा असा. सो काळजी घ्या तुमची, आमचे ब्लॉग बघा प्लीज, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.